कशाचा पेपर आहे कशाचा गोंधळ उडवला आहे इंटेलिजन्सचा पेपर आहे आणि या पेपरला हे पहिल्यांदा हॉल टिकट वरती दिलं भारत विद्यालय त्याच्यानंतर परत तिथं जाऊन पाहिलं भारत विद्यालयाला न्यू जेवशन ने तिथं काहीच कोणीच नव्हतं तिथून वापस इथं आलं छत्रपती सांगितलं छत्रपतीला आलं इथं आलं तर कुठल्याही विद्यार्थ्याचं नाव नाही गाव नाही काही नाही कुठे हॉल टिकीट वरती नंबर जी दिलेले तिथे नंबर सुद्धा नाहीत काहीच नाही सगळे हुडकत बसले आतापर्यंत अकरा पेपर आहे साडे अकरा वाजत आले तरी सुद्धा आणखी काही नियोजन नाही कोण जबाबदार आहे सगळ्या घटनेला आता कोण परीक्षा केंद्र प्रमुख असणार ना दुसरं कोण असणार आहे तिथे परीक्षा केंद्र प्रमुखाशिवाय दुसरं कोणीच जबाबदार आणणार नाही याला एक तर लहान विद्यार्थी येतं विद्यार्थ्यांना एकतर लक्ष देणार नाही कारण की चौथी पाचवीचे दुसरीचे सगळे विद्यार्थी येतात पालक परेशान येतं पालकांना पण इथं खाली विचारलं मॅडम शिक्षकांना तर ते म्हणते फक्त आम्हाला गार्डिंगला पाठवले बाकी आम्हाला काही नियोजन नाही एवढंच त्यांचं उत्तर आहे प्रत्येकाचे आणखी हातामध्ये परीक्षेचा पेपर नाही किंवा काहीच नाही त्यांच्या हातामध्ये पेपर जाईल ही ज्युनियर आय एस म्हणून लातूरची एक संस्था आहे तर ती परीक्षा ह्या कंडक्ट करते आणि ह्या परीक्षेचा आणि आमच्या छत्रपती शिवाजी हस्कुलचा कसलाही काडे मात्र संबंध नाही त्यांनी आम्हाला विनंती केली आणि विनंती केल्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक शिक्षणासाठी शे, मदत व्हावी म्हणून आम्ही त्यांना सहकार्य सह केलं आहे आणि ह्यांच्या परीक्षेच्या नियोजनाबद्दल कसल्याही प्रकारचा आमचं काढीचाही संबंध नाही तुमचा नाव मी प्राचार्य बाळासाहेब मुंडे सर छत्रपती शिवाजी स्कूल